ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मजरेवाडी ते टाकळीवाडी रस्त्याची दुरावस्था. मजरेवाडी ते बाळूमामा मंदिर व्हाया टाकळीवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने व रस्त्याच्या साईड पट्ट्या नसल्याने या दरम्यानच्या रस्त्यावर अनेक वेळा अपघात होऊन अनेकांना जीव गमवावा लागला आहे. असे असतानाही सार्वजनिक बांधकाम विभागाने या मार्गाचे डांबरीकरण केलं नसल्याने वाहतूकदारांमधून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराविषयी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मजरेवाडी ते व्हाया बाळूमामा मंदिर टाकळीवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली असून या रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. तर रस्त्यातच दोन्ही बाजूला साईडपट्ट्या नसल्याने एखादे वाहन समोरून आल्यास दुसरं वाहन पास होत असताना अनेक वेळा अपघात झाले आहेत. त्यामुळे या मार्गावर सहसा रात्रीच्या वेळी वाहन चालवणं धोकादायक बनलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याचे डांबरीकरण झालं नसून येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसत आहे. या रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी करावे, अन्यथा या परिसरातील सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.